गणपती बाप्पाला आवडणाऱ्या मोदकाचं चुरण कसं करायचं आज आपण पाहणार आहोत. अगदी मऊ तरी पण मोकळं, फ्रीजमध्ये जर ठेवलं तर सात ते आठ महिने आरामात राहतं. असं हे चुरण कसं करायचं ते आज आपण पाहूया. नमस्कार, मी आनंदी कुणाल पाटील. मी माझ्या Curry and Ricee या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. हे चुरणासाठी मी आठ नारळ फोडून घेतलेले आहेत. ते आता मी खवण यंत्राने खवणून घेते. खवण यंत्राने खवणताना नेहमी काळजी घ्यायची की त्याची नारळाची मागची पाठ आली नाही पाहिजे, काळी फाट आली नाही पाहिजे, कारण तिच्यामुळे आपल्या चुरणाचा कलर बदलू शकतो. जर चूर्ण असं छान दिसायला पाहिजे असेल तर शक्यतो त्याची काळी फाट येऊ द्यायची नाही, असं ते खवणायचे आपल्याला. जरी तुम्ही विळीवर खवणलं किंवा खवण यंत्राने खवणलं तरी सुद्धा ती काळजी घ्यायची. हे बघा, आता हे आपलं खोबरं खवणून झालेलं आहे. ते आता मी एका मोठ्या कढईमध्ये काढून घेते. हे बघा, आता हे खोबरं आपण कढईमध्ये काढून घेतलंय. त्याच्यामध्ये पाऊण किलो गूळ घ्यायचा आहे. आपण हा खोबऱ्यामध्ये मिक्स करायचा आहे आणि मग नंतर आपल्याला लागेल असं वाटलं गोड कमी आहे तर आपण अजून टाकू शकतो. आपण हा गूळ ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा. गूळ आपण चिरून घेतलेला आहे. हा मिक्स केला म्हणजे खोबऱ्याचा जो ओलावा असतो त्याच्याने तो लवकर मऊ व्हायला, त्याच्यामध्ये मिक्स व्हायला मदत होते. आता हे गूळ आणि खोबऱ्याचं मिश्रण आपण गॅसवर शिजत ठेवायचं आहे. आता ही कढई आपण गॅसवर ठेवली आहे. आता गॅस सुरुवातीला आपण मोठा ठेवायचा आहे ते गरम होईपर्यंत, आणि नंतर आपण मीडियम गॅसवर ते शिजवून घेणार आहोत. हे मिश्रण सतत ढवळत राहायचं, म्हणजे ते खाली लागणार नाही. खोबरं आहे ते पटकन खाली लागू शकतं. हे बघा, आता आपली कढई चांगली गरम झालेली आहे. गूळ मेल्ट व्हायला सुरुवात झाली. तर आपण यावेळेला गॅस मीडियम करायचा, म्हणजे ते खोबरं खाली लागणार नाही कढईला. हे बघा, आता जवळजवळ त्यातला गूळ विरघळलेला आहे. आता ह्या वेळेला तुम्ही थोडंसं हे मिश्रण चाखून बघू शकता, तुम्हाला गोड अजून हवंय का, आणि मग जर पाहिजे असेल तर तुम्ही अजून थोडासा गूळ वाढवलात तरी चालेल. तर आता मला तर गूळ अजून वाढवायचा नाहीये, एवढा गूळ बरोबर झालेला आहे.
कोणाला गोड जास्ती लागतो, कोणाला गोड कमी हवं असतं, त्याप्रमाणे तुम्ही कमी जास्ती करू शकता. हे बघा, मगाशी हे एकदम रसरशीत होतं, आता ते थोडं कोरडं व्हायला लागलंय. आपल्याला ते अजून कोरडं करून घ्यायचंय. हे बघा, आता मगाच्या पेक्षा हे मिश्रण कोरडं झालेलं आहे. आता हे हलवताना आपल्याला हा कालथा जड जातोय, म्हणजेच आता आपलं हे मिश्रण तयार आहे. इथपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचे. आता हे आपण थंड करून घ्यायचे. आता हे मिश्रण थंड झालं की मग ते आपण एका एअरटाईट डब्यामध्ये भरायचं आणि मग ते फ्रीजमध्ये जर तुम्ही ठेवलं तर सात ते आठ महिने आरामात राहतं. तुम्ही लगेच मोदक करणार असेल तर प्रश्नच नाही, पण जर जर तुम्हाला स्टोअर करून ठेवायचं असेल तर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. आणि जेव्हा तुम्ही मोदक करणार असाल तर ते आदल्या दिवशी तुम्ही डबा बाहेर काढून ठेवा, म्हणजे ते जे घट्ट झालेलं असेल ते पुन्हा मोकळं होईल आणि मग तुम्हाला ते मोदकासाठी वापरायला मिळेल.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा.